लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
समाजकंटक बळी खटके याला अटक करण्याची मराठा समाजाची मागणी. फुलंब्री पोलीस ठाण्यात अखंड मराठा समाजाने दिले निवेदन. औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री पोलीस ठाण्यात अखंड मराठा समाजातर्फे समाजकंटक बळी खटके याला तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन देण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे सुरू केलेले उपोषणाला पाठबळ देण्यासाठी महाराष्ट्रातील अखंड मराठा समाज अंतरवाली सराटी येथे जात असताना वडीगोद्री येथे उड्डाणपुलाजवळ मराठा सेवकास अडवून मारहाण करण्यात आली. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा असलेल्या झेंड्याचा अवमान करण्यात आला. हे कृत्य करणारा समाजकंटक बळी खटके याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी या मागणीसाठी सर्व तालुक्यातील अखंड मराठा समाजाच्या वतीने फुलंब्री पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक श्रीमती प्रतिभा अबुज यांना पोलीस ठाण्यात उपस्थित राहून निवेदन देण्यात आले.
एक मराठा, हम सब, हम सब, हम सब. बळी खटकेला अटक, बळी खटकेला अटक, समाज कंटक बळी खटकेला अटक. छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा.
हम सब, हम सब, हम सब.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.